नमस्कार, मी सुरेश सुमरे. आपण पाहत आहात A one Express Media present Tejwarta news and entertainment. तर आजच्या बातमीपत्रात एक नवीन वृत्त.
आष्टी तालुक्यातील कडा येथील कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत रविवारी भरणारा जनावरांचा बाजार, या प्रसंगी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात पशुधन विक्रीसाठी आणले होते. आज आष्टी तालुक्यातील कडा श कडा शहरामध्ये हा एक जनावरांचा बाजार आहे आणि वास्तविक पाहता दुष्काळ बऱ्याच दिवसापासून शासनाने जाहीर केलेला आहे, तरीसुद्धा तरीसुद्धा या शासनाच्या सुखसुविधा आहेत, म्हणजे जनावरांसाठी चारा आहे किंवा पाण्याचा प्रश्न आहे किंवा इतर जे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे, त्यावर या शासनाचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही आहे. या ठिकाणी आष्टी शहराचे माजी सरपंच राजाभाऊ कर्डिले हे आपल्याला जनावरांच्या विषयी थोडक्यात माहिती देतील.
काय शेतकऱ्याला छावण्या लवकर चालू व्हायला पाहिजेत. आत्ताच आपल्या आष्टी तालुक्यामध्ये फक्त वीस छावण्यासाठी मंजुरी दिलेली आहे शासनाने, तरी सुद्धा बऱ्याचशा छावण्याचे प्रस्ताव आहेत, तर लवकरात लवकर छावण्या मंजूर व्हायला पाहिजे. शेतकऱ्याकडे उली उलसाक सुद्धा चारा शिल्लक राहिलेला नाही गुराला घालण्यासाठी, आणि त्याच्यामुळं कर्जबाजारी झाले शेतकरी. शेतकऱ्यांना मालाला भाव नसल्या कारणास्तव ही बैल भिलं इकायला आणावं लागत आहेत. त्याच्यामुळं ऊस जरी आता इकात घ्यायचा म्हणलं तरी पस्तीसशे रुपये अशा टनाप्रमाणे ऊस घ्यावा लागतो.
बर
त्याच्यामुळे ही घेऊन चारा पोटालाच खायची पंचायत पडली लोकांची, तर ते गुराला काय घालणार आहेत.
बर हो
त्या पद्धतीने लवकरात लवकर छावण्या चालू झाल्या पाहिजेत. आणि छावण्याला बी शासनाने सत्तर रुपये भाव दिलेला आहे त्या जनावरांप्रमाणे, त्याच्यात बी थोडीशी वाढ करणं गरजेचं आहे, कारण ह्या वेळेस चांगल्यापैकी म्हणजे चारा चार हजार रुपये टन होण्याची शक्यता आहे.
बर बर बर
त्याच्या पाण्याची व्यवस्था छावणीवाल्याला करणं बी ते बी लांबून करावं लागेल, इथं जवळपास कुठं छावणी नाही. कांद्याला भाव नाहीत, कांद्याचे भाव तर पाहता तुम्ही, सगळे लोक त्याच्यावर भरून आणायला सुद्धा परवडत नाही कांदा.
हो बर
गोण्याचे भाव पस्तीसशे पस्तीस रुपयाला गोणी मोकळी, आणि इथं इथं तिचा भाव होतो पन्नास रुपये क्विंटलनी.
हा हा
मग हा मग कस
क्विंटलने म्हणजे पंचवीस रुपये क्विंटल, आपला अर्धे क्विंटलचे गोणीचे.
हा गोणीचे गोणीचे पैसे सुद्धा होत नाहीत, ते तसंच सोडून जाऊन त्या बिल
पैसे होतात असं.
गोणीचे पैसे पंचवीस रुपये होते.
मागायला सुद्धा कोणी येत नाही. हा, त्या पद्धतीने शासनाने चांगल्यापैकी निर्णय घ्यावा, शेतकऱ्याची कर्जमाफी करावा,
बरोबर बरोबर संपूर्ण कर्जमाफी माफी.
हा संपूर्ण कर्जमाफी करावा
बरोबर
वीज बिल बी माफ करावात.
अशी विनंती.
बरोबर.
शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. शेतकरीला ज्वारीचं पीक नाही, काही नाही, कडबा बी नाही, गुरांना खायला काही नाही. आता जे कारखान्यावर परत आलेत, पाणी नाही इकडं, काहीच नाही, दुष्काळ असल्यामुळं हा छावणी नाही. तर छावणी दोन तीन महिने अगोदरच चालू केली पाहिजे सरकारने, न केल्यामुळं आज शेतकरी अडचणीत सापडला.
छावणी होणं गरजेचं आहे.
शेतकरी बैल फुकाट देतोय तरी कोणी घेईना, व्यापारी सुद्धा बैल घेईना, कोणीच काही घेईना, दुभते जनावर घेईना, काही व्हायना. पीक पीक आलं असतं तर कसं तरी कडबा भेडबा निघाला असतं, कशा तरी जगिले असते गुरं. पण कडबा बी नाही, ज्वारी बी नाही, माणसाचीच खायची अडचण आली तो शेतकरी म्हणतो चला बाबा बाजारात घेऊन. आज मोठ्याले बैल सांभाळून सुख सुविधा बी नाही, काहीच नाही, अडचणी सारी निर्माण झाल्या. सरकार काय छावणीकडे बी लक्ष घालीना, काहीच व्हायना. सारी पाण्याची अडचणी. आता पाणी सरकार मान्य टँकर तर आणि चालूच झाले नाही. आज प्यायला पाणी नाही. आमच्या शहरामध्ये पंधरा वर्षापासून पाणी विकत प्यायला आहे.
हो, या पर्यंत घ्यायचं ना.
आम्ही आजपर्यंत पाणी विकतच पित होत, पण तरी शासन आमच्याकडे लक्ष घालीना, काही व्हायना. आणि आमच्या आडी अडचणी, गुरांची मेन अडचण दूर करावा, छाव त्वरित शासनाने छावण्या चालू कराव्या.
आपल्या बरोबर एक शेतकरी आहे.
हे कांद्याची पट्टी बघा, दहा गोण्याची पट्टी आहे तीनशे रुपये. हे बघा आजचा निलाव हे, याच्यात काय खोटं नाही काय नाही.
हा,
आणि गोण्याच तीनशे रुपयाच्यात, म्हणजे असे भाव येत शेतकरी.
बर बर.
म्हणजे
साडेतीनशे रुपयाच्या गोण्यात आणि तीनशे रुपये कांद्याची पट्टी आली दहा गोण्याची.
या पर्याला विचार आहे बैल फिल विकत येत का म्हणून.
वेगळं. हा,
काय इकत आहेत बैल?
आजची परिस्थिती काय आहे जनावरांची?
बैल इकत नाहीत, बैलाला चारा नाही, भाव तर लगेचच नाही. आणि शासनाच्या छावण्या चालू होत नाहीत.
बर बर.
नुसतं म्हणतात मंजुरी देऊ, देतो, येईन, ह्या आशेवर शेतकरी जगतोय.
वास्तविक पाहता कधी छावण्या सुरू व्हायला पाहिजे होत्या? डिसेंबर मध्ये.
छावण्या मागल्याच महिन्यात सुरू व्हायला पाहिजे होत्या.
तीन महिन्यापूर्वी चालू झाले पाहिजे होत्या.
दिपाळीला व्हायला पाहिजे, दिपाळीला.
कमीत कमी दिपाळी होऊन महिन्या पंधरा दिवसांनी चालू व्हायला पाहिजे होत्या छावण्या.
पेर नाही आमच्या भागात,
बर बर बर
आणि आज बैल आणायला लोकांना परवडा काय व्हायना, कुठं शेतकरी घ्यायना.
पेर नाही इकडं, पियाला पाणी नाही. ह्या छावण्या दिपाळीला चालू व्हायला पाहिजे. पहिल्या सरकारच्या काळात दसऱ्याला छावण्या चालू केल्या एकदा, असे दिवस आले तिथं.
बर. आज तुमच्या शेतीची परिस्थिती काय आहे?
आता शेतीची परिस्थिती पाचशे फूट वर कोरडा पडाय, पियाला पाणी टँकर आला तर नाही तर उपाशी मरत होतो.
जनावर तुम्ही विकता, मग तुमच्या शेतीला म्हणजे शेती मशागत करायला तुम्हाला जित्राब राहिले नाही तर तुमची परिस्थिती काय होणार आहे?
आता कशाच काय, आता परिस्थितीचा विचारच नाही पुढचा काहीच. आता फक्त जगायला मुश्किल झालो. हा, भीक मागायची परिस्थिती, आता विषय नाही राहिला काही.
म्हणजे ह्या शहर शेतकऱ्यांना असं वाटतंय की आता आमच्या वाली कुणीच राहिलेलं नाहीये आणि आज तब्बल सगळ्या शेतकऱ्यांची भीक मागायची परिस्थिती निर्माण झालेली आहे, अशी एकंदरीत वातावरणातून आपल्याला पाहायला मिळतंय.
काय कांद्याला बाजार नाही तर काय नाही. हा,
अजून काय?
बाराशे रुपयाला गोणी, चारशे रुपये कांदा विकतोय, पन्नासाने विकतोय.
हा हा हम्म
म्हणले निलाव झाला, आम्ही काय करायचं, कसा खर्च करायचा?
हम्म हम्म
गुराला पाणी नाही, गुराला चारा नाही,
पैसे मागायचे मामा.
हम्म
गुरं मरायला लागलेत, ओरडत गुरं, छावण्या नाही.
हम्म
आता काय तीन महिन्यात करून काय काय करायचं लोकांनी? गुरं सोडून द्यायचं, काय करायचं?
हम्म.
बाजार नाही मालाला काही. वैरण मध्ये चार हजार.
बाजार चित्र विकत आहेत का?
बाजारात दुकानात वरडते गुरं. पाणी नाही त्यांना प्यायला, दुधाला पाणी नाही. करायचं काय? दुधाला बाजार सात रुपये, आठ रुपये, सरकी पेन बाराशे तेराशे, वालिशी वालिश म्हणले बाराशे रुपयाला, अकराशे रुपयाला वालिश पेन. काय करायचं? सरकारला कळा ना का काही? का डोळे झाकले? असं काय करायला पाहिजे?
कांद्याचा खर्च निघाला का?
नुसते मानले आलो कुणी मनाने गेलो ते कुणी मनाने. मोदी अच्छा दिन वाले है, क्या कर रहे है, काय करणे का? दाना नाही खायला, लोक ओरडते, लोकांना फाशी घ्यायची बाल केले. हा काय जगून उपयोग आहे? मेलेलं बरं, ते हातोपार फाशी घ्या वाटतंय असं वाटतंय. जगून काय करायचंय?
कांदे टाकले पैसे माग,
कांदे माग पडले, आज म्हणले आ, हे पडलं, पैसे पडले, अनुदान पडलं, अजून रुपये कोणाला नाही दिले.
पैसे माग.
एक दो एक दोघाला दोन दोन हजार तर ते माघारी ओढून घेतले म्हणते. अजून तर मला काय पडले नाही अकाउंटवर. मी दोन अडीचशे रुपये दोन अडीचशे गुन्हे विकली, माझा खर्च सुद्धा नाही गेला नाही. मजूर बायांचे बी पदर वाटले. पंचवीस रुपये पट्टी माझ्याकडे, पंचवीस रुपये अठरा गोण्याची पंचवीस रुपये पट्टी माझ्याकडे आज रेडी आहे. प्रूफ दाखवायला पंचवीस रुपये पट्टी माझ्याकडे रेडी आहे आज.
कर्जमाफी
कर्जमाफी नाही, नुसतं डिसिशन आलं आलं झालं झालं, नुसतं निवडून येऊस तर बाता सोडायची.
तेज वार्तासाठी कॅमेरामन निसार अहमद बरोबर सुरेश सुमरे. नमस्कार.
N D A is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Math. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for N D A aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy.
Very easy. Thanks to Mister Anis Kutti, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth.
His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that student can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Anish Classes, where maths is fun.